प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा एप्रिलच्या भागामध्ये आता इकडे साकर सागरच्या एका चिठ्ठीने एका चिठ्ठीने सगळे गैरसमज दूर होणार असतात. इकडे आता बऱ्याच दिवसाने अनिता कामावरती आलेली असते. अनिता कामावरती येते, त्यावरती आता मुक्ता तिला म्हणते, काय ग बरेच दिवस कुठे होतीस तू? यावरती ती सांगते, काही नाही ताई, मला जरा महत्वाचं काम होतं. मग मुक्ता तिला घरामध्ये काय काय करायचं हे सांगत असते, पण अनिता आपलं तोंड लपवत असते. मुक्ता म्हणते, काय झालंय ग? यावरती अनिता म्हणते, काही नाही ताई, घरामधली कामं करताना मी जरा पडले ना म्हणून लागले. मुक्ता म्हणते, हे बघ, घरामध्ये कामं करताना पडणं आणि आता दुसऱ्या एका व्यक्तीने आपल्यावरती अत्याचार करणं याच्यामधला फरक मला कळतो. तू मला फसवण्याचा प्रयत्न करू नकोस. काय करलं झालं हे सगळं? बोल, कुणी केलं हे सगळं? असं म्हणत मुक्ता तिला जाब विचारत असते. ती सांगते, ताई काय सांगू मी, माझ्या नवऱ्याने मला मारलं. मुक्ता म्हणते, काय? आणि मग तू हे खो सत्य लपवत का होतीस? यावरती अनिता सांगते, काय सांगू ताई, म्हणजे ना माझा नवरा मारझोड करतो आणि त्या दिवशी तर मला इतकं जोरात त्याने ढकलून दिलं ना की या सगळ्यामध्ये माझा ना तोल गेला आणि मला मला खाली लागलं, हात सुद्धा माझा सुजला होता आणि या कारणामुळे मला ना इकडे कामावरती येता नाही आलं. आत्ता थोडासा हात बरा झालाय म्हणून मी कामावरती येऊ शकले. मुक्ता म्हणते, मग हे सगळं तू सहन कसं केलंस? का सहन केलंस तू? अगं तू पोलीस कंप्लेंट करायची ना. यावरती ती सांगते, नको ताई, पोलीस कंप्लेंट केली तर अजून उगाच त्याला इगो दुखावला जाईल. मुक्ता म्हणते, वेडी आहेस का तू? हे सगळं म्हणून तू सहन करत बसणार? असं म्हणत मुक्ता तिला पाणी देते, तिच्यावरती चिडते आणि हे वेड्यासारखं काहीतरी करू नको, चल आपल्याला पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे. आणि हे सगळं लपून छपून आता मात्र इकडे ऐकत असतो कार्तिक आणि तो या गोष्टीचा फायदा घ्यायचं ठरवतो. कार्तिक विचार करतो, हीच ती वेळ आहे. तितक्यात तिथे इंद्रा येते आणि काय ग, काय चाललंय तुमचं? पंधरा दिवस सुट्टी घेऊन आल्यावरती गुलुगुलू गप्पा मारत बसलेस, चल कामाला लाग पहिले. यावरती मुक्ता म्हणते, हिच्या नवऱ्याने हिला मारलंय. यावरती इंद्रा म्हणते, कणाला तुला कणाला हे सगळं करायला पाहिजे ग? तोपर्यंत सागरला इकडे आता फोन आलेला असतो आदित्यचा. आदित्य फोनवरती आता मात्र सागरला काही बोलणार तर आदित्यच्या मोबाईलवरून सावनी बोलायला लागते. त्यावरती आता मात्र सागर म्हणतो, आदित्यचं जसं माइंड हायजॅक केलंस ना तसं त्याचा मोबाईल पण तू हायजॅक केलास का? यावरती सावनी म्हणते, मग काय करू, मी तुला ज्या वेळेला फोन करते त्यावेळेला तू फोन तर उचलत नाहीस, म्हणून मला आदित्यच्या फोनचा आधार घ्यायला लागला. यावरती मग मात्र सावनी म्हणते, आदित्यला काहीतरी बोलायचंय, बोल बाळा.
आदित्य म्हणतो, पप्पा मला ना मला तुम्हाला भेटायचं आहे. असं म्हणत आधी आता सागरसोबत बोलत असताना इकडे मुक्ता सांगत असते, मम्मी अहो तिला किती लागलंय बघा, नवऱ्याने तिच्यावरती अत्याचार केलाय, मग या सगळ्या विरुद्ध आपण नको का आवाज उठवायला, तिची साथ नको का द्यायला? यावरती इंद्रा म्हणते, तू काय जगाचा ठेका घेतलायस काय? पंधरा दिवस ऑलरेडी सुट्टी घेतली, गुपचूप कामाला लाग, अजून सुट्टी बिट्टी तुला काही मिळणार नाही. असं म्हणत इंद्रा चिडलेलीच असते आणि ती आता अनिताचं आणि मुक्ताचं कुणाचंच काही ऐकायला तयार नसताना कार्तिक येतो. अहो मम्मी असं काय बोलताय, तिच्यावरती इतका अत्याचार झालाय, आपल्याला याला कुठेतरी वाचा फोडलीच पाहिजे ना. मुक्ता तू काळजी करू नकोस, म्हणजे अनिताला पोलीस स्टेशनला जायला जर ऑकवर्ड वाटत असेल ना तर माझे एक मित्र आहेत पोलीस, तर मी त्यांना घरी बोलवतो, त्यांना घरी बोलवतो आणि मग मी त्यांना हिच्याशी बोलायला देतो, म्हणजे तिला ऑकवर्ड पण वाटणार नाही. आता कसं? असं म्हणत कार्तिक आता मुद्दाम आपण किती चांगले, बायकांविषयी किती कळवळा असं बोलायला लागल्यावरती इंद्रा म्हणते, खरंच ग खरंच, म्हणजे माझा जावई इतका भला आहे ना, एका कामवाल्या बाईचा जर इतका विचार करू शकतो तर माझ्या स्वातीचा किती विचार करेल, खरंच ग खरंच माझी स्वाती खूप लकी आहे. लगेच इंद्राचा स्टँड पलटतो. मुक्ता मुक्ता महान काम करायला निघालेली असते, जगाच्या उठाठेवी करायला निघालेली असते, पण कार्तिक कार्तिक मात्र लगेच चांगला होतो, कारण मोलकरणीचा तो विचार करतो. तोपर्यंत इकडे आता आदित्य फोन घेतो आणि पप्पा आम्हाला ना तुम्हाला भेटायचं आहे आणि सईला पण, तर तुम्ही सईला घेऊन इकडे येऊ शकता का? तितक्यात तिथे मुक्ता आलेली असते. तर त्यावेळेला इकडे आता सागर म्हणतो, कसं आहे ना बाळा, ज्या वेळेला तुला घराबाहेर पडायचं असतं ना तेव्हा तुला मम्मीची परवानगी घ्यायला लागते ना, तसंच तसंच सईला घराबाहेर पडायचं असेल तर तिच्या मुक्ताईची परवानगी घ्यायला पाहिजे. मी मुक्ताईला तिच्या विचारतो आणि त्यानंतर ठरवतो काय करायचं ते, मी तुला कळवतो बाळा, असं म्हणत सागर फोन ठेवतो. मुक्ता तिकडे येते आणि सागर काही बोलणार तर मुक्ता म्हणते, मी ऐकलंय सगळं, मला काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही सईला घेऊन जाऊ शकता. असं म्हणत मुक्ता सागरला सईला घेऊन जाण्याची परवानगी देते. सावनी विचार करते, एकदा का सई इकडे येऊ दे, मग मी सईला इतकं प्रेम देईन ना की बघच तिला मुक्ताची आठवणच यायची नाही. आणि मग ती आपल्या सगळ्या स्टाफला, कामवाल्यांना बोलवते आणि म्हणते, बघा सई इकडे येणार आहे, तिला ज्या ज्या वेळेला जे जे लागेल ना ते ते सगळं इथे अवेलेबल असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही आईस्क्रीम म्हणू नका, पेस्ट्री म्हणू नका, पास्ता, नूडल्स सगळं सगळं रेडी ठेवा, ती जे मागेल ते इन्स्टंटपणे तिला द्यायला लागेल, कळलं? कोणतीही गोष्ट आयत्या वेळेला नाही असं मला ऐकायचं नाहीये. असं म्हणत सावनी आता सगळ्या स्टाफला आपल्या कामाला लावते की सई इथे आल्यावरती खुश झाली पाहिजे, सईला कोणत्याच बाबतीत कोणत्याही प्रकारचा आता त्रास नाही झाला पाहिजे.
तोपर्यंत इकडे आता अनिताला घेऊन सगळेजण तिच्याशी गप्पा मारत असतात. अनिता खूप खुश असते, तिच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येत असतं. तोपर्यंत मुक्ता आता भाजी खरेदी करून आपल्या घरी येत असते. लगेच कार्तिक जातो, द्या द्या मुक्ता वहिनी, अहो तुम्ही कशाला उचलताय, मी असताना तुम्ही वजन उचलायची काही गरज नाहीये. मुक्ता म्हणते राहू दे, मी ठेवेन सगळं. पण कार्तिक काही ऐकत नाही. तो मुक्ताच्या हातामधून त्या बॅगा घेतो आणि म्हणतो, घरामध्ये धडधाकट पुरुष असताना तुम्ही का बरं काम करणार, असं म्हणत तो पिशव्या घेतो. मग मुक्ता आता अनिताकडे पाहते आणि काय ग, म्हणजे काय झालंय, तुम्ही सगळेच जण इतके खुश दिसताय. अनिता तुझ्या चेहऱ्यावरती हसू बघून मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू, काय झालंय तरी काय, असं म्हणत ती आता अनिताला विचारते आणि तुम्ही सगळेच जण खुश आहात म्हणजे नक्कीच काहीतरी चांगलं झालंय असं बोलते. यावरती अनिता म्हणते, ताई अहो खरंच खूप चांगलं झालंय. म्हणजे कार्तिक दादांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे का? माझ्या नवऱ्याला पोलीस स्टेशनला बोलवलं आणि पोलिसांना त्याला समज द्यायला सांगितली. माझा नवरा इतका घाबरला ना की त्यांनी पोलिसांना सांगितलं की पुन्हा तो माझ्यावरती कधी कधी हात उचलणार नाही. असं म्हणत घडलेला सगळा प्रकार अनिता मुक्ताला सांगते आणि म्हणते, कार्तिक रावांनी खरंच कमाल केली, म्हणजे त्याच्यावरती केस पण न करता त्याला पोलिसांनी इतका समज दिलाय ना, त्यामुळे तो आता माझ्याशी खूप चांगला वागतोय, असं म्हणत अनिता घडलेला प्रकार सांगते. आणि त्यावरती कार्तिक म्हणतो, नाही नाही फार काही मी तसं केलेलं नाहीये, म्हणजे या जागी माझी बहीण असती तर मी काय केलं असतं, एका स्त्रीवरचा अत्याचार मी कसा सहन करू शकतो, हे मला सहन होत नाही, त्यामुळे माझं कौतुक करणं सोड अनिता, मी फक्त माणुसकीला धरून जे काही आहे तेच केलंय, असं म्हणत कार्तिक मोठेपणाचा उगाचच आवडत असतो. तोपर्यंत इकडे आता फायनली सईला घेऊन आता सागर घरी आलेला असतो सावनीच्या. त्याच वेळेला आदित्य आणि तो एक त्याचा प्रोजेक्ट बघत असतात. आदित्य सांगो, पप्पा बघा ना, मी स्वतःहून हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. सागर म्हणतो, खरंच कमाल आहे हा, म्हणजे हे सगळं तू कसं केलंस? यावरती आदित्य म्हणतो, काही नाही पप्पा, मी ना सोशल मीडियावरती काही डी आय वाय पाहिले आणि त्यानंतर मी हवे ते सामान मागवलं आणि हे सगळं केलं. यावरती सागर म्हणतो, खरंच रे ग्रेट, म्हणजे इतक्या लहान वयामध्ये तू हे सगळं केलंस ना, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे, असं म्हणत तो आता इकडे आदित्यसोबत गप्पा मारत असताना विचार करतो, आज कित्येक वर्षांनी आधी माझ्यासारखं बापासारखं बोललाय, म्हणजे एक मुलगा कसं बापाशी बोलतो, कसा आपला आनंद शेअर करतो, हे सगळं सगळं तो माझ्याशी बोललेला आहे आणि हे सगळं मुक्ता तुमच्यामुळे तयार झालंय, म्हणजे तुम्ही हे सगळं केलंय, तुम्ही हे घडवून आणलंय, तुमचे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत, पण मी तुम्हाला कुठेतरी दुखवलंय, तुमचा राग काढणं सुद्धा माझ्यासाठी तितकंच महत्वाचं आहे, काय करू ज्यामुळे तुमचा राग निघून जाईल. सागरच्या डोक्यामध्ये मुक्ताचा विचार जाता जात नसतो, तो सतत मुक्ता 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 हाच विचार करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता सई सई आता सावनीच्या बाजूला बसलेली असते आणि सावनी तिला तू पास्ता खाशील, प-, काय खाशील असं विचारत असते. पास्ता, पिझ्झा, मॅगी सगळं सगळं आणून ठेवलं असतं. सगळे जंक फूड भरल्यावरती इकडे सई सांगते हे सगळं मी नाही खात. यावरती सागरला ती बोलवते, सागर पप्पा चला ना आपण इथून जाऊया, मला मुक्ताईची खूप आठवण येते. सागर म्हणतो बाळा थोड्या वेळात निघूया का? यावरती सई म्हणते पप्पा मला मुक्ताईची आठवण येते, मी फार काळ इथे नाही थांबू शकत. यावरती सावनी म्हणते बघ तरी तुझ्यासाठी खाण्यासाठी मी काय काय आणलेलं आहे. सई म्हणते पण मुक्ताई सांगते ना की हे खाणं खायचं नाही, म्हणजे हे खाणं ना खूप अनहेल्दी असतं, हे जंक फूड चांगलं नसतं. मुक्ताई नेहमी मला घरातलाच खाऊ देते, मी हे बाहेरचं कधी खात नाही, मी फक्त घरातलंच खाते. तू घरामध्ये काही बनवलं नाहीस का? म्हणजे मला सांगू का आळूचा पराठा खायचा आहे आणि तो तू बनवशील का? यावरती सावनी विचार करते, यू म्हणजे माझी नखं त्या पिठात घालायची, आत्ताच तर मॅनिक्युअर करून आलेली आहे ना. ती म्हणते ठीक आहे, तू म्हणतेस ना तर मी तुझ्यासाठी आळूचा पराठा बनवते, खाशील ना? असं म्हणत ती रागातच पाहते आणि काय सारखं मुक्ताई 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 चाललंय हिचं असं म्हणत ती चिडचिड करत पराठा बनवायला निघून जाते. पराठा बनवायला जाते खरी, पण तिला कुठे पराठा बनवता येत असतो? कधी तिने किचनमध्ये पाऊल तरी ठेवलेलं असतं. पीठ जास्त होतं, बटाटे उकडले जात नाहीत. तोपर्यंत इकडे आता आधी येतो, सई हे बघ माझा प्रोजेक्ट बघ असं म्हणत दोघं जण बहीण भाऊ प्रोजेक्ट बघत असताना सागर आता सावनीची मजा बघण्यासाठी तिच्या आता किचनमध्ये येतो. आणि आता इकडे सावनीला काही जमत नसतं, मग ती मोबाईल घेते आणि ऑर्डर करते की चार आळूचे पराठे लवकरात लवकर या ॲड्रेसवरती पार्सल करा. तितक्यात तिथे सागर येतो. काय झालं, म्हणजे आळूचे पराठे तुला स्वतःला बनवताच येत नाहीत की काय? यावरती मग मात्र सावनी म्हणते त्यात काय मोठं, मी बनवले काय आणि मी मी मार्केटमधून आळूचे पराठे विकत आणले काय, काय फरक पडतो याच्यानी? सईला आळूचे पराठे खायला मिळाले बास झालं असं म्हणत सावनी आता इकडे सागरशी बोलत असताना सागर म्हणतो कसं आहे ना, आईच्या हातचं प्रेम, आईच्या हातचं जेवण याची जी माया असते ना ती माया विकतच्या ह्याला नसते. नाही नाही, पण हे सगळं तुला कसं कळणार ना, तुला कसं कळणार की आईच्या प्रेमामध्ये काय असतं, आईच्या हातच्या जेवणामध्ये काय असतं, तू कधी ग आपल्या मुलांना काही करून खायला घातलेस असं म्हणत तो आता सावनीला टोमणा मारत असतो. सावनी म्हणते बास झालं, मी आळूचे पराठे विकत आणले काय आणि मी केले काय. सागर म्हणतो तेच तर, आत्तापर्यंत तुला कधी ह्यातला फरकच कळलेला नाही जो फरक मुक्ताला कळालाय. इकडे आता मुक्ता म्हणते खरंच म्हणजे तुम्ही जे काही केलं ना ते खूप चांगलं केलं, मला खूप छान वाटलं, अनितासाठी तुम्ही खूप योग्य केलं. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते खरं सांगू का तर मला पण इतका आनंद झालाय ना, म्हणजे तुम्ही माझ्या स्वातीची किती काळजी घेत असतात हे सगळं सगळं मला कळालेलं आहे आणि त्यामुळे मला खूप खूप आनंद झालाय. या सगळ्यामध्ये तुमचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. कार्तिक म्हणतो आई तुम्ही माझं इतकं कौतुक करायची काहीच गरज नाहीये, या जागी कुणीही असतं ना तरी मी हेच केलं असतं. मला खरं तर वाटत होतं की हा तुमच्या घरचा मॅटर आहे, याच्यामध्ये मी पडलो तर तुम्हाला मुक्ता वहिनीला आवडेल की नाही, म्हणून मी थोडीशी माघार घेत होतो. पण त्यानंतर मी विचार केला, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये हिची मदत करायलाच पाहिजे आणि म्हणून मी मदत केली. पण तरीसुद्धा तुम्हाला काय वाटेल हे मला वाटत होतं. पण एखाद्या स्त्रीवरती अत्याचार झाला तर तो मी नाही सहन करू शकत, असं म्हणत खोटारडा कार्तिक नाटकावरती नाटकं करत असतो, रडण्याची ॲक्टिंग करत असतो. इंद्रा म्हणते, नाही, मला खरंच आज विश्वास बसला की माझ्या स्वातीसाठी मी इतका चांगला नवरा घेतलेला आहे आणि या घराला परकं का समजताय, तुम्ही तर आमचेच आहात, असं म्हणत ती आता कार्तिकच्या तोंडावरून हात फिरवते आणि मुक्ताला मात्र हे नाटक वाटत असतं. म्हणजे इतकं कोणी बोलतं का, इतकं कोणी नाटक करतं का? कार्तिकचं नाटक मुक्तासमोर आलेलं असतं. तोपर्यंत मुक्ताला सईचा कॉल येतो. सईला मुक्ता म्हणते, सई माऊ तू लवकर ये, मी तुझ्यासाठी आळूचे पराठे बनवलेत. सई म्हणते, मुक्ताई तुला कसं कळालं की मला आळूचे पराठे खायचेत म्हणून? यावरती मुक्ता म्हणते, मी तुझी आई आहे ना बाळा, त्यामुळे मला सगळं समजतं तुला काय खायचं आहे काय खायचं नाही, असं म्हणत ती आळूचे पराठे बनवते. तोपर्यंत तिला सागरचं लेटर मिळतं आणि ते आता ती वाचते. त्यात लिहिलेलं असतं, तुम्ही म्हणजे माझ्यासाठी केलं ना ते खरंच खरंच खूप अनमोल आहे, त्यासाठी मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे, फक्त आयुष्यभर तुम्हाला मी जपेन, तुम्ही समोर असलात की माझ्या हातून जे काही घडले ते विसरून जायला होतं आणि मी आधीसाठी हे केलं. आणि मुक्ता आता भारावून जाते. त्याच वेळेला तिचं अंतर्मन तिच्यासमोर येतं आणि हो, आधीसाठी त्यांनी हे केलंय, आधीसाठी खोटं बोललंय म्हणून भारावून जाऊ नकोस लगेच. यावरती मुक्ता म्हणते, नाही, त्यांना आधीला गमावण्याची भीती होती म्हणून त्यांनी हे केलं. म्हणून मुक्ताचं अंतर्मन म्हणतं, या सगळ्या गोष्टीमध्ये भारावून जाऊ नको, ते तुझ्याशी खोटं बोलले, प्रेमाचं नाटक केले हे विसरू नकोस, स्वतःचा आत्मसन्मान जप. आता मुक्ता अंतर्मनाचं ऐकणार की स्वतःचं मनाचं ऐकून सागरला माफ करणार, पाहणं रंजक ठरणार.